I S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणी सरकारनं शहानिशा करावी अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी केली आहे. कागदपत्रांची फेरफार करून काही जण अधिकारी झाले असतील आणि तसे रिपोर्ट असतील तर सरकारनं याबाबत लक्ष घालावं असं रोहित पवारांनी म्हटलंय.
शासनाने त्या बाबतीत शहानिशा करावी. अनेक होतकरू युवा आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत, खूप कष्ट घेतात, पण त्यांना I A S अधिकारी नाही तर सरकारी भरतीमध्ये तिथं जाता येत नाही. पण अशा पद्धतीने काही डॉक्युमेंटचा फेरफार जर करून काही लोक अधिकारी झाले असतील आणि तसा रिपोर्ट असेल तर नक्कीच सरकारने त्या बाबतीत लक्ष घालावं आणि योग्य ती कारवाई करून सिस्टमला न्याय द्यावा, असं त्या ठिकाणी माझ्यासारख्याचं मत आहे.
Zee चोवीस तास.